नमस्कार. 11 वाजून 53 मिनटं झालेली आहेत आणि आत्ता आपण पाटस या रेल्वे स्टेशन येथे आहोत. आपल्याला न्यायालयीन कामकाजासाठी सोलापूर या न्यायालयामध्ये हजर राहणे उद्या 30/12/2025 रोजी आवश्यक असताना आपण आता रेल्वेने प्रवास करणार आहोत. परंतु या ठिकाणी मात्र 11 वाजून 53 मिनटं झाले तरीही आपल्याला आत्ता 12 वाजून 10 ते 15 मिनटाची रेल्वे आहे, त्या रेल्वेचे तिकीट हवे आहे, तरी या ठिकाणी आपल्याला तिकीट मिळत नाही. आणि हा रेल्वे प्रशासनाचा हलगर्जीपणा नाही का, असा अतिशय महत्त्वाचा प्रश्न निर्माण होतो. त्याचप्रमाणे पुढील प्रवासामध्ये काही आपल्याला अडचण येऊ नये यासाठी आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. हे पहा, आत्ता आपण पाटस रेल्वे स्टेशन या ठिकाणी आहोत. हे पहा, पाटस रेल्वे स्टेशनचा हा स्पष्ट बोर्ड. या ठिकाणी 11:53 झाले तरी तिकीट खिडकी, तिकीट घराला कुलूप आहे. त्यामुळे आपल्याला तिकीट मिळू शकत नाही. तिकीट खिडकी बंद आहे.